रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले, सोलापूर आणि माढा या अकरा लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मे रोजी पार पडणार आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांच्या प्रचाराने जोर पकडलाय. तिसऱ्या टप्प्यातील बारामतीत नणंद विरुद्ध भावजय, रत्नागिरी सिंधुदुर्गात राणे विरुद्ध ठाकरे, साताऱ्यात छत्रपती उदयनराजे विरुद्ध sharad pawar या प्रतिष्ठेच्या लढाईमुळे हे मतदारसंघ चर्चेत आहेत. पण यापुढे जाऊन लढाई आहे माढा लोकसभा मतदारसंघात. माढ्यातील लढाई ही रणजितसिंह नाईक-निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असं दिसत असलं तरी खरी लढाई ही devendra fadnavis विरुद्ध sharad pawar, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यात आहे. त्यामुळे माढ्यातील लढाईची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. या लढाई जिंकण्यासाठी दोन्ही पक्ष राजकीय चाली खेळत आहेत. शरद पवारांनी भाजपमध्ये असलेल्या विजयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना गळाला लावून उमेदवारी दिली. त्यानंतर शरद पवारांनी उत्तमराव जानकरांना आपल्या बाजूने घेत या लढाईत मोठी आघाडी घेतल्याच्या चर्चा घडवून आणल्या. त्यानंतर अकलूजमधील मोहिते पाटलांच्या घरी विजयसिंह मोहिते पाटील, sharad pawar आणि सुशीलकुमार शिंदेंनी एकत्र येऊन आम्ही पुढच्या पिढीसाठी एकत्र आल्याचं सांगितलं. एकूणच काय तर devendra fadnavis यांच्याकडून माढा लोकसभा मतदारसंघ निसटतोय अशा चर्चा माध्यमांमध्ये सुरू झाल्या होत्या. पण आता देवेंद्र फडणवीसांनी मागच्या काही दिवसात शरद पवारांच्या राजकीय खेळीला चोख प्रतिउत्तर दिले. मागच्या तीन चार दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी हातातून निसटणारा माढा लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे खेचल्याचा दावा राजकीय जाणकार करत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी हातातून निसटत असलेला माढा आपल्याकडे ठेवण्यासाठी कोणत्या राजकीय खेळी केल्यात ते आज आपण पाहूया. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. शरद पवारांनी मोहिते पाटलांना गळाला लावून माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांच्यासमोर आव्हान निर्माण केलं. त्यासोबतच रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गटाने सुद्धा रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. त्यातच पवारांनी उत्तमराव जानकर यांना आमदारकीचा शब्द दिल्याने तेही पवारांच्या गळाला लागले. एकूणच काय तर शरद पवारांनी आपल्या खेळीने माढ्यातील लढत आव्हानात्मक केली होती. पण आता देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांच्या आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्या खेळीला उत्तर देण्यास सुरुवात केली आहे. देवेंद्र फडणवीसांनी पहिला डाव टाकला तो मोहिते पाटील यांच्या घरातीलच धवलसिंह मोहिते पाटलांवर. धवलसिंह मोहिते पाटील हे सोलापूरचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांच्या आणि विजयसिंह मोहिते पाटलांचा राजकीय संघर्ष पूर्वीपासूनच सुरू आहे. याच संघर्षाचा फायदा घेत पवारांनी एका मोहिते पाटलांना आपल्याकडे घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी दुसऱ्या मोहिते पाटलांना आपल्याकडे घेण्यात यश मिळवल्याचं बोललं जाते. धवलसिंह मोहिते पाटलांनी भाजप उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांचा गड असलेल्या अकलूजमध्येच त्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. धवलसिंह मोहिते पाटील यांच्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनाही आपल्या बाजूने केल्याच्या चर्चा सुरू आहेत. अभिजित पाटील हे शरद पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. पण आता अभिजित पाटील यांनीच महाविकास आघाडीची साथ सोडल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे.
त्याबरोबरच फडणवीसांनी एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या शिंदे बंधू आणि सावंत बंधूंना एका मंचावर आणण्याची किमया सुद्धा केली आहे. या दोन राजकीय विरोधकांच्या एकत्र येण्याने माढा तालुक्यातील रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांना एक लाखाची लीड मिळेल असं भाकीत देवेंद्र फडणवीसांनी केलं. गटातटाच्या राजकारणाची बेरीज केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी स्वतःची ताकदही माढा लोकसभा मतदारसंघात लावली. देवेंद्र फडणवीसांनी माढा, सांगोला आणि अकलूजमध्ये रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांच्या प्रचारार्थ तीन सभा घेतल्या. त्यानंतर पंतप्रधान मोदींनी रणजितसिंह यांच्या प्रचारासाठी आज माढ्यात सभा घेतली. यातून भाजपनं माढ्यात निवडणुका काही दिवसांवर आले असताना आपली ताकद लावलेली दिसली. तर दुसरीकडे शरद पवारांनी मात्र आता आपलं लक्ष माढ्यातून बारामती लोकसभा मतदारसंघाकडे वळवलंय. कारण माढ्यातील पराभवामुळे प्रतिष्ठा जाईल, पण बारामतीचा पराभव शरद पवारांचं आणि सुप्रिया सुळेंचं राजकारणच संपेल असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतात. त्यामुळे आता पवारांनी आपला मोर्चा बारामतीकडे वळवलाय. पवारांनी माढ्याकडे केलेल्या दुर्लक्षामुळे माढ्यातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत, हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, माढा लोकसभा मतदारसंघातील हा सामना कोण जिंकेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.